नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो कापूस अपडेटची लेटेस्ट बाजारभाव, कापूस बाजारभाव अपडेट, कापूस बाजारभाव भिवापूर, कापूस बाजारभाव मानवत, कापूस बाजारभाव उमरेड, कापूस बाजारभाव अमरावती. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कापूस बाजारामध्ये मोठी प्रमाणात तेजी झालेली आहे. आता CCIवरती सर्व कापूस बाजाराचे अपडेट्स विकायला सुरुवात झाली आहे. CCIने मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीस सुरुवात केली आहे. मग आता CCI कोणत्या बाजारभावामध्ये कापूस विकणार आणि याचा मार्केटमध्ये काय परिणाम होणार? कारण आपण जर बघितलं तर मागच्या 3 महिन्यामध्ये CCIने मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. या खरेदीनंतर आता त्यांनी विक्रीस सुरुवात केली आहे. CCI जवळजवळ 81-82 रुपयाच्या बाजारभावामध्ये कापूस जो आहे तो व्यापारी वर्ग आणि इतर शेतकऱ्यांचा कापूससुद्धा CCIने मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. मग आता इथून पुढचा सोयाबीन असेल, कापूस असेल, यांच्या बाजारात तेजी आलेली आहे. कापसाला आता कितपत बाजारभाव वाढणार का कमी होणार हे बघणं येत्या काळामध्ये गरजेचं आहे. केंद्राचं धोरण तरी अजूनही बदललेलं नाही, त्यामुळे कापूस बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा, Samudrapur market, Katol market, Bhiwapur market, Hinganghat मार्केटचा अपडेटेड कापूस बाजारभाव आजच्या मितीला. पहिलं मार्केट रेट आहे हिंगणघाट 4700 क्विंटल अवकाल्य. सरासरी दर जो आहे तो 7000 ते 8310 रुपये. हिंगणघाट आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 83 रुपयापर्यंतचा हिंगणघाट आजचा कापूस बाजारभाव. हिंगणघाटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक येत असते आणि बाजारभावसुद्धा स्थिर बाजारभाव आपल्याला हिंगणघाटमध्ये पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट भिवापूर 1100 क्विंटल अवकाळी 7000 ते 8350 रुपये. भिवापूरचा कापूस बाजारभावाचे अपडेट सरासरी दर 70 ते 83.5. भिवापूरचा कापूस बाजारभावाची अपडेट आपल्याला दिसत आहे. समुद्रपूर 1070 क्विंटल अवकाळी 7000 ते 8300 रुपये प्रति क्विंटलचा समुद्रपूर कापूस मार्केट रेट सरासरी दर 70 ते 83 रुपयापर्यंत समुद्रपूरचा कापूस बाजारभाव. घाटंजी मार्गे 2500 क्विंटल अवकाळी 7000 ते 8300 रुपये घाटंजीचा कापूस मार्केटचा अपडेट रेट सरासरी दर 70 ते 83 रुपयापर्यंत. सिंधी सेलू 1710 क्विंटल अवकाळी 7000 ते 8340 रुपये प्रति क्विंटलचा सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट सरासरी दर 71 ते 84 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 8100 रुपये, भद्रावती 8100 रुपये, अकोला 8100 रुपये, उमरेड 8100, काटोलमध्ये 8000 रुपये, सिंधी सेलू 8300 रुपये प्रति क्विंटलचा कापूस बाजारभाव. अमरावतीनंतर भद्रावतीमध्ये सुद्धा बाजारभाव तेजीत आहे. समुद्रपूर 8300, 8400, घाटंजीमध्ये 8300 रुपये, उमरेडमध्ये 8200 रुपये, वणी शिंदोलामध्ये 8100 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. वर्धामध्ये 8250 रुपये, देऊळगाव राजा 8100 रुपये, हिंगणघाटमध्ये 8300, 8400पर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव आपल्याला तेजीमध्ये जाताना पाहायला मिळणार आहे. महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी आपण जर आवक बघितली, ठराविक ठिकाणी आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक ही घटल्याचं पाहायला मिळते. यामध्ये जालना मागा 8000 ते 8100पर्यंत बाजार आहे. सावनेरमध्ये 8000पर्यंत बाजार आहे. उमरेडमध्ये सुद्धा 8100पर्यंत बाजारभाव पाहायला मिळते. मांडळमध्ये 8000 रुपये, तसेच वर्धामध्ये 8110 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अमरावतीमध्ये 7800 रुपये, पारशिवनीमध्ये 8000 ते 8100 रुपये, अकोला बोरगाव मंजूमध्ये सुद्धा 8200 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्र आपण दिले प्रतिसादाबद्दल.